साबुदाण्याप्रमाणेच वरई किंवा भगर हे आपण उपासाला नेहमी वापरतो आणि वरई तर मिलेट्स, त्याच्यामध्ये किती गुणधर्म आहेत. खरं म्हणजे वरई आपण उपासालाच वापरतो, त्यापेक्षा जर आपण इतर वेळेला सुद्धा मधनमधनं वरईचे प्रकार केले की नाही तरी ते उत्तम असतात. मुख्य म्हणजे मिलेट्स असल्यामुळे आपल्या शरीराला त्याचा चांगला उपयोग होतो आणि मुख्य म्हणजे वरई ही ग्लुटेन फ्री असल्यामुळे असे जर वेगवेगळे पदार्थ आपण केले संध्याकाळी वन डिश मील म्हणून तर त्याचा आपल्या शरीराला चांगला उपयोग होतो आणि मुलांनाही सवय होते, हो की नाही? चला तर मग आज आपण वरईच्या तांदळाचे दोन प्रकार कसे करायचे ते बघणार आहोत. याच्यामुळे उपासाच्या दिवशी त्याचा उपयोग करता येईल आणि इतर दिवशी सुद्धा वन डिश मील म्हणून तुम्ही नक्की करू शकाल. चला तर मग बघूयात आपण कसे करायचे ते. जाऊयात आपल्या स्वयंपाकघरात. आता भगर सगळ्यांना माहितीच आहे. भगर म्हणजे वरई. ती आपण अशी पाण्यामध्ये घालून घेतली आणि पाण्यामध्ये घेतल्यानंतर ती आपण एकदा दोनदा धुवून घेतो. नेहमी भगर धुवून घेताना ज्यावेळेला आपण ते पाणी काढतो त्यावेळेला त्याच्या खाली एखादं गाळणं धरावं बरं का, म्हणजे भगर आपली बेसिनमध्ये पडून वाया जात नाही. तसंच भगर ही नेहमी घोळून घ्यायची असते. घोळून घ्यायची म्हणजे काय, असं गोल गोल फिरवायचं तर पाण्याला चांगली गती येते आणि मग ते पाणी जे असतं ते हळूहळू दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचं. त्यामुळे काय होतं की जे काही घाण असेल वरती ती सगळी व्यवस्थित निघून येते. ही जी पद्धत आहे याला भगर घोळणं म्हणतात. आता आपण रोळून घेणार आहोत. स्वयंपाक करताना आपल्याकडे असे अनेक शब्द आहेत की त्याचा प्रत्येकाचा अर्थ वेगळा होतो. आता रोळून घ्यायची म्हणजे काय, तर हे असं गोल फिरवायचं आणि पाण्याबरोबर ही थोडी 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 भगर पुढे घ्यायची, म्हणजे पाण्यामध्येच घालायची. त्याच्यामुळे काय होतं, पूर्वी भगरीमध्ये ना खडा असायचा बरं का, मग तो जो खडा असायचा तो बरोबर खाली राहायचा आणि त्याच्याकरता भगर ही अशा पद्धतीने रोळून घेतली जायची. आता आपली स्वच्छ असते भगर, त्यामुळे एवढी काही त्याच्यात खडा वगैरे नसतो, परंतु तुम्हाला एक माहिती म्हणून मी हे दाखवले. अशा तऱ्हेने भगर सगळी रोळून घ्यायची. घोळणे वेगळं, रोळणे वेगळं, ह्याच्यात तर काही खडा नाही आहे आपल्या ह्याच्यात, परंतु पूर्वी याच्यामध्ये खडे असायचे आणि मग ते खडे टाकून दिले जायचे. तरी सुद्धा काळं काळं काहीतरी दिसतंय बरं का. चला, भगर तर आपली घोळून झाली, रोळून झाली. आता आपण साधी भगर कशी करायची ते बघूयात. आता आपण एक वाटी भगर घेणार आहोत, त्याच्याकरता 3 वाटे आपण उकळतं पाणी आपल्या भांड्यामध्ये घालून घेतलं. पाण्याला उकळी आल्यावर त्याच्यात आपण ही आपली भगर घालून घेऊयात. या भगरीमध्ये आपण अजिबात फोडणी वगैरे देणार नाहीये. हां, अशी छान भगर करायची आणि मग नंतर त्याच्याबरोबर खमंग दाण्याची चटणी करायची, म्हणजे ती छान लागते. बऱ्याच जणांकडे जिरे खात नाहीत, अशा वेळेला ते अशी ही प्लेन भगर करतात, याला ते भगरीचा भात असंही म्हणतात बरं का. आता ही भगर आपली चांगली शिजूस्तोवर आपण शिजवून घ्यायची. याच्यात चवीपुरतं आपण मीठ घालूया.
उपासाचा मिठाचा डबा सुद्धा नेहमी वेगळा ठेवावा बरं का, कारण काय होतं रोजच्या स्वयंपाकातलं जे मीठ असतं त्याच्यात चुकून हळद किंवा मसाला ह्याचे कण उरलेले असतात आणि जे अगदी खरंच म्हणजे उपास मनापासून करतात त्यांना ह्या गोष्टी चालत नाही. चमचा सुद्धा, मिठाचा चमचा, उपासाचा चमचा, तिखटाचा चमचा, हळदीचा चमचा हे सुद्धा चमचे वेगळेच असले पाहिजे. साधारण एक 3-4 मिनिटांमध्ये आपली भगर शिजते. ह्याला उकळी आली. आता मंद गॅसवर आपण झाकण ठेवून शिजत ठेवूयात. मात्र झाकणातनं एखाद्याला पाणी बाहेर येतं बरं का, म्हणून ह्याच्यामध्ये झाकण ठेवताना वाफ जाण्याकरता थोडीशी फट ठेवावी किंवा जागा ठेवावी. तोपर्यंत आपण दुसऱ्या भगरीचा प्रकार कसा करायचा ते बघूया. आता प्रथम आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घेऊया. त्याच्यात जिरे घालूयात. जिरे आपले लालसर झालेत, त्याच्यात आपण ठेचा घालूयात. बारीक चिरलेले रताळ्याची फोडी, बारीक चिरलेले बटाट्याच्या फोडी घालूयात. अगदी 2-2 चमचेच घातले बरं का. आणि थोडासा रंग बदलूस्तोवर आपण हे परतून घेऊया. आता ह्याच्यात आपण 2 वाट्या उकळतं पाणी घातलं, चवीपुरतं मीठ, एक 2 आमसुलं. उपासाला आमसुलं चालतात, कारण आमसुलं म्हणजेच कोकम आणि कोकम एक फळ आहे. पण तरी त्यातून जर तुम्ही उपासाला वापरत नसाल तर चिंचेचे एक 2 चमचे रस ह्याच्यात टाकला तरी सुद्धा चालू शकतो. पाण्याला उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आमसुलं जी आहेत ना तो आपला छान रंग सोडेल बरं का, आणि त्यामुळे आपली भगर जी आहे ती एकदम छान होईल. आता ह्याच्यात आपण धुतलेली भगर जी आहे ती घालून घेऊया. त्याच्यात थोडीशी चवीपुरती साखर, एक 2-3 चमचे दाण्याचा कूट, ओलं खोबरं. गॅस मंद करू आणि ह्याच्यावर झाकण ठेवूयात, म्हणजे आपली बटाटा, रताळं आणि आमसूल घालून तयार केलेली भगर तयार होईल. गॅस मंद करून शिजवून घेऊयात. आता आपली दुसरी भगर कितपत शिजली ते बघूया. साधी पांढरी भगर केली की नाही किंवा भगरीचा भात तोच झालाय का बघूयात बरं का. मध्ये एकदा दोनदा मी त्याला हलवलंय बरं का. आहे की नाही किती पांढरा स्वच्छ आणि छान झालाय की. ह्याच्यात काहीही घातलं नाही आपण. आता फक्त ह्याच्यात मी एक थोडंसं चांगलं तूप वरण घालणार आहे, म्हणजे आपला हा पांढरा भात तयार झाला. या पांढऱ्या भाताबरोबर मस्त रताळे आणि बटाट्याची रस्सेदार भाजी किंवा दाण्याची आमटी असेल की बस, उपासाचा मेनू फिक्स. आता ही भगर झाली आहे का बघूयात आपण. आहे की नाही छान आपली भगर झालेली आहे. मुख्य म्हणजे आमसुलाचा छान रंग आलाय त्याला आणि चवीलाही खूप छान लागेल, कारण आंबट, थोडीशी साखर, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि मुख्य म्हणजे त्याच्यात असलेले रताळे आणि बटाट्याचे केलेले काप किंवा केलेले तुकडे अतिशय छान लागणारे. याच्याबरोबर साधं ताक असेल तरी चालेल, दाण्याची आमटी केली तरी चालेल, किंवा आपण बटाटे आणि रताळ्याचा एक रस्सा दाखवला तर तो केला तरी सुद्धा चालू शकतो.
कुठलेही आपण एखादं तोंडी लावणं घेतलं किंवा नुसतं तूप घालून जरी भगर खाल्ली तरी अप्रतिम लागते. असे आपले भगरीचे दोन्ही प्रकार तयार झाले. आहे की नाही उत्तम झालेत की नाही? मला तरी असे पदार्थ खूप आवडतात आणि आमचे घरातली मंडळीसुद्धा त्यावर ताव मारतात हे मी स्वतः बघितले. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा, घरातल्या मंडळींना आवडतील. आणि मुख्य म्हणजे लहान मुलांना आत्तापासून वरई खायची आपण हळूहळू सवय करूयात. म्हणजे हे मिलेट्स आहेत म्हणून तू खा अशी जबरदस्ती मुलांवर होणार नाही आणि नेहमीचाच पदार्थ आहे म्हणून मुलं खायला लागतील आणि आपली पुढची पिढी सुदृढ व्हायला आपल्याला मदत होईल. नक्की करून बघा. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.